माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनींनो, आज आपण ज्या नेतृत्वाच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत, तो नेतृत्व म्हणजे केवळ एक नाव नाही, ते आहे नव्या विचारांची, स्पष्ट भूमिकेची आणि न थकणाऱ्या संघर्षाची ओळख. तरुणाईच्या हृदयामध्ये धडधडणारा आवाज आणि शिवसेनेच्या भविष्यास दिशा देणारा नेता, अर्थातच युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यजी उद्धवसाहेब ठाकरे. आदित्यजी म्हणजे शांत पण ठाम नेतृत्व. आदित्यजी म्हणजे अभ्यासू, संवेदनशील, पण वेळ आली की आक्रमक, लढाऊ भूमिका घेणारा योद्धा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक शिवसैनिकाशी थेट जोडलेला युवा नेता, अशी आपल्या आदित्य साहेबांची ओळख आहे. गेल्या 10-12 दिवसांत आदित्य ठाकरे मुंबईच्या ज्या वेगाने, ज्या अचूकतेने आणि ज्या लढाऊ वृत्तीने जे दौरे करत आहेत, प्रत्येक शाखेमध्ये जाऊन ते भेट घेत आहेत, त्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते: मुंबई बदलते आणि शिवसेना पुन्हा पूर्ण ताकदीने उभी राहत आहे. मुंबईच्या प्रारूप यादीवर कोणताही सैलपणा नको, कोणतीही ढिलाई नको. या ठाम भूमिकेसाठी आदित्य साहेब आज स्वतः प्रत्येक शाखेत पाय ठेवून कामाचा ताळेबंद घेत आहेत. हे फक्त दौरे नाहीत, हा संघटन मजबूत करण्याचा लढा आहे. आज तागायत आदित्य ठाकरे गोरेगाव असो, दिंडोशी असो, जोगेश्वरी असो, या विधानसभेतील अनेक शाखांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये अक्षरशः नवऊर्जेचा स्फोट घडविलेला आहे. आज शाखा शाखांत एकच संदेश घुमत होता: मुंबईत शिवसेना थांबणार नाही, दबावाला झुकणार नाही, मैदान सोडणार नाही. आम्ही येतोय आणि जोरात येतोय. या दौऱ्यात शिवसेनेचे बलाढ्य नेते, आमदार, विभाग प्रमुख, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते असोत किंवा जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, असे सर्वच, त्यामध्ये सुनील प्रभूजी असू द्यात, शिवसेनेचे सचिव सुधीरभाऊ साळवी आहेत आणि आमदार बाळा नर यांच्या उपस्थितीमध्ये संपूर्ण वातावरण अधिकच ऊर्जावान, आक्रमक आणि लढाऊ झाले आहे. आजचे हे जे दौरे आहेत, एक गोष्ट स्पष्टपणे सांगून जात आहे की मुंबईत शिवसेनेचं वादळ पुन्हा उठतंय आणि हे वादळ थांबणार नाही, थांबवता येणार नाही. शिवसैनिक जागा झालेला आहे आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा या महानगरपालिकेवर फडकावायचा आहे, या एकाच जोशाने ते कामाला लागलेले आहेत. शिवसैनिकांनो, या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बोलूयात. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवसेना.